चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर चर्चा दहावीच्या निकालाच्या संदर्भात करू आणि बरीचशी चर्चा करू आज जरा. तर सगळ्यांना व्हिडिओ नीट दिसते का? मी दिसतोय का सगळ्यांना? दिसतोय दिसतोय, यस. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीच्या रिझल्टच्या संदर्भात आज बऱ्याच बातम्या बघितल्या. उद्या निकाल, परवा निकाल, तेरवा निकाल, दहावीचा निकाल या संदर्भातल्या बातम्या आपण बघतो. पण उद्या तरी निकाल नाही आहे मला असं वाटतं की, कारण मला अजूनपर्यंत अशी बातमी कुठल्याही न्यूजपेपरला किंवा कुठल्याही आपण न्यूजवरती आपण ती बातमी बघितली नाही आहे. तर उद्या तर नसणार आहे, पण नेमका उद्या असेल की सत्तावीस मेला असेल, कारण काल परवा पेपरला एक बातमी होती की इयत्ता दहावीचा जो निकाल आहे बोर्ड परीक्षेचा तो सत्तावीस मेपर्यंत लागेल अशा प्रकारची माहिती स्वतः दीपक केसरकर जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी दिली होती. ओके, म्हणून यस, सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या चर्चेमध्ये. तर प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, कारण खूप महत्त्वाची चर्चा आज आपल्या सर्वांना करायची आहे. तर बघा मित्रांनो, दहावीचा निकाल लवकरच लागेल, पण उद्या यस हाय सर्वांना, उद्या दहावीचा निकाल लागेल अशा प्रकारची बातमी आपण आज दिवसभरात बघत होतो किंवा बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघितले असेल की उद्या दहावीचा निकाल, परवा दहावीचा निकाल अशा प्रकारची माहिती येते. पण निकाल नेमका कधी लागेल, उद्या लागेल का सत्तावीस मेला लागेल? तर बघा मित्रांनो, साधारणतः काल परवा आपण जर बघितलं, उद्या तर नाही आहे दहावीचा निकाल, कारण अजूनपर्यंत लगेच ती न्यूज आपल्याला मिळाली असती. पण दहावीचा निकाल सत्तावीस मेला लागण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे सोमवारी मंडेला लागू शकतो. कारण काल परवाची एक बातमी मी बघितली ज्याच्यामध्ये दीपक केसरकर जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी सांगितलं होतं की दहावीचा जो निकाल आहे तो दहावीचा निकाल सत्तावीस मे पर्यंत लागेल. आता सत्तावीस मे पर्यंत, आता उद्या तर पंचवीस मे, उद्या तर शक्यता खूप कमी आहे कारण अजूनपर्यंत न्यूज नाही आणि रविवारी तर सुट्टी असते, पंच सव्वीस तारखेला रविवारी सुट्टी असेल, त्याच्यामुळे शक्यता दाट आहे की सत्तावीस मेला म्हणजे सोमवारी तो निकाल लागेल. पण निकाल <coughs> कधीही लागेल, आपण काय आपण आपल्या तयारीत राहिलं पाहिजे. पण निकाल लागण्याच्या अगोदर एक दोन गोष्टी लक्षात घ्या मित्रांनो. तुमचे काही प्रश्न असतील निकालाच्या संदर्भातले आणि दहावीच्या नंतर ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भातले, तर त्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या मित्रांनो, उद्या परवा कधीही निकाल लागेल आपला, परंतु निकाल लागण्याच्या अगोदर तुम्हाला नेमकं कुठे ॲडमिशन घ्यायचं आहे ते आत्ताच ठरवा. म्हणजे निकाल लागल्यानंतर तुमची गडबड नको व्हायला. कारण बऱ्याचदा काय होतं, खूप सारे आपले विद्यार्थी असतात ते ते काय करतात माहिती आहे का, ते ठरवत नाही मला कुठं ॲडमिशन घ्यायचं, आणि निकाल लागल्यानंतर मग ठरवतात ते बाबा कुठं ॲडमिशन घ्यायचं. मग आपल्या मित्रांना विचारतात, मैत्रिणींना विचारतात कुठं ॲडमिशन घेऊ. मग मित्र मैत्रिणी म्हणतात की मी सायन्सला ॲडमिशन घेतो, तू पण सायन्सला ॲडमिशन घे. मग जातात सायन्सला ॲडमिशन घ्यायला, मित्र चाललाय म्हणून आपण सुद्धा जातो. ओके, मग सायन्सचं ॲडमिशन घ्यायला जातात आणि येताना कॉमर्सचा फॉर्म घेऊन येतो आपण. म्हणजे आपलं डिसाईड नसतं काही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की निकाल लागल्यानंतर गडबड करण्यापेक्षा, निकाल लागल्यानंतर धावपळ करण्यापेक्षा निकाल लागण्याच्या अगोदरच आपली तयारी असली पाहिजे. नेमकं कुठं ॲडमिशन घेतलं पाहिजे ते आपल्याला आधीच आपण डिसाईड केलं पाहिजे. ओके, आणि बऱ्याच मुलांचं मला असं वाटतं की डिसाईड असेल नेमकं कुठं ॲडमिशन घ्यायचं. ठीक आहे, आता निकालाच्या संदर्भात आत्ता सध्या बरीच मुलं जॉईन झालेली आहेत, तर त्यांना मी पुन्हा अपडेट देऊ इच्छितो की उद्या तरी दहावीचा निकाल नाही आहे आणि हा दहावीचा निकाल जो आहे तो सत्तावीस मेपर्यंत लागेल अशा प्रकारची माहिती जी आहे ती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी काल परवाच्या एका बातमीमध्ये दिली होती. आणि त्या प्रकारची बातमी मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केली होती की बाबा निकाल नेमका कधी लागू शकतो. पण पुढच्या आठवड्यामध्ये निकाल शक शक शंभर टक्के नक्कीच तो जो निकाल आहे तो पुढच्याच आठवड्यामध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. कारण चार जूनला आपले लोकसभा निवडणूक जी झाली, आपली लोकसभेची जी निवडणूक झाली निवडणूक झाली तिचा निकाल चार जूनला आहे. त्याच्यामुळे चार जूनच्या अगोदर आपले सगळे निकाल लागण्याची शक्यता आहे अशी वर्तवण्यात येत होती. त्यामुळे चार जूनपर्यंत किंवा या पुढच्याच आठवड्यात आपला निकाल लागेल, सत्तावीस तारखेपासूनचा जो पुढचा आठवडा आहे तो. पण सत्तावीस तारीख ही दाट शक्यता आहे की सोमवारी हा निकाल लागू शकतो. ठीक आहे, तर मला या ठिकाणी आपले बरेच मित्र दिसतात, तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज, I think उद्या लागेल एक जण म्हणतोय, पण उद्या तर खूप शक्यता कमी आहे मित्रांनो. उद्या जर निकाल लागणार असता तर अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी बऱ्याच न्यूजपेपरला बऱ्याच न्यूजला आपल्याला ती किंवा टी व्ही चॅनलला त्या बातम्या आपल्याला ऐकायला आल्या असत्या, किंवा बोर्डाची जी अधिकृत वेबसाईट आहे, बघा बोर्डाची जी अधिकृत वेबसाईट वेबसाईट आहे ती वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटवरती अजून प्रका प्रमा प्र अजूनपर्यंत बोर्डाने कुठली अपसेट अपडेट नाही केली निकालाच्या संदर्भातले. जर दहावीचा निकाल जर उद्या लागणार असता तर बोर्डाच्या वेबसाईटवरती आपल्याला नक्कीच ती अपडेट दिसली असती, पण बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवरती ही अपडेट नाही आहे उद्याच्या निकालाच्या संदर्भात. ठीक आहे, त्याच्यामुळे उद्या निकाल लागेल असं मला तरी वाटत नाही. दहावीचा निकाल जो आहे तो आपला साधारणतः पर सोमवारी वगैरे लागू शकतो. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी हां बघा सत्तावीस मेला लागेल, पण सत्तावीस मेला जास्त शक्यता आहे, कारण स्वतः हां येस सत्तावीस मेला जास्त शक्यता आहे. आणि तारीख मला समजली की मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा तुमच्या सर्वांना सुद्धा समजेल, तुम्ही सर्वांनी ज्यावेळेस बघा एखाद्या टी व्हीवरचे जे काही न्यूज चॅनल आहे ना त्याच्यावरती ज्यावेळेस ती बातमी येईल अधिकृत न्यूज चॅनलवर तेव्हा ती खरी समजायची. असे वेगवेगळ्या प्रकारचे यूट्यूबर्स वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या टाकतात, ते फक्त शक्यता वर्तवतात, तर त्याच्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा जे काही न्यूजपेपर आहेत म्हणजे साम मराठी असेल, न्यूज चॅनल आहे साम मराठी असेल, ए बी पी माझा असेल किंवा टी व्ही नाईन असेल, अशा प्रकारच्या न्यूज चॅनलवरची जर बातमी असेल तर तिला आपण खरी समजायची. बाकी सगळ्या अफवा ज्या आहेत त्यांच्याकडे काय आपल्याला लक्ष द्यायचं नाही आहे. ओके, ठीक आहे, येस. तर अजून आपल्या मित्रांचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा मित्रांनो या ठिकाणी okay yes yes top five आहे, येस व्हेरी गुड. बघा बेस्ट ऑफ फाईव्ह यावर्षी असणार आहे का? तर बघा मित्रांनो या वर्षीच्या निकालामध्ये बेस्ट ऑफ फाईव्ह असण्याची शक्यता दाट असणार, बेस्ट ऑफ फाईव्ह असणार आहे.
ती एक चांगली गोष्ट आहे. बेस्ट ऑफ फाईव्ह नसणार अशा प्रकारे सांगितलं नव्हतं. मागच्या वर्षी दहावीच्या निकालामध्ये बेस्ट ऑफ फाईव्हनुसार मार्क देण्यात आले होते आणि यावर्षीसुद्धा बेस्ट ऑफ फाईव्ह असणार आहे, असण्याची शक्यता दाट आहे. कारण कसं आहे, बेस्ट ऑफ फाईव्ह असेल तर आपले टक्केवारी जास्त वाढतात. ओके, बेस्ट ऑफ फाईव्ह असल्यामुळे आपलं दहावीचे टक्के जे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे वाढतात. त्यामुळे यावर्षी बेस्ट ऑफ फाईव्ह असू शकतं आणि बेस्ट ऑफ फाईव्हमुळे तुमचे तीन चार टक्के वाढतात. आता बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय, बऱ्याच मुलांना प्रश्न पडला असेल. बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय माहिती आहे का, ज्या पाच विषयांमध्ये तुम्हाला जास्त मार्क आहेत तेच विषय तुमचे कॅल्क्युलेशनमध्ये पकडले जातात आणि ज्या एक विषय जो आहे त्याच्यात कमी मार्क असतील. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सगळ्या विषयांमध्ये सत्तरपेक्षा अधिक मार्क आहे आणि एखादा उदाहरणार्थ इंग्लिश किंवा गणित असेल किंवा समजा इंग्लिश, इंग्लिशमध्ये तुम्हाला कमी मार्क पडले, बरोबर ना, इंग्लिशमध्ये सगळ्यात कमी मार्क आहे, तर तो विषय जो आहे तो तुमचा कॅल्क्युलेशनला पकडला जाणार नाही. ओके, तर तो विषय तुमचा कॅल्क्युलेशनला पकडला जाणार नाही. जे टॉपचे पाच विषय आहेत ते कॅल्क्युलेशनला पकडले जातील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळून जातील. ओके, येस, चांगले टक्के मिळून जातील. या ठिकाणी मोहनचा प्रश्न आहे की बाबा ॲग्रिकल्चरची तयारी कशी करायची. बघ मित्रा, बारावीनंतर मला असं वाटतं बी एस सी ॲग्री असेल, शक्यतो बायोलॉजी हा सब्जेक्ट घे. बारावीनंतर तुम्हाला बी एस सी ॲग्री करता येतं, कुठल्याही विद्यापीठामधून तुम्ही करू शकताय. सायन्सला ॲडमिशन घ्या आणि सायन्सला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्ही जाऊ शकता तिकडे बी एस सी ॲग्रीमध्ये. ठीक आहे, ओके, गुड. येस, तुमचे जर काही प्रश्न असतील तर बघा या ठिकाणी आत्ता बरीच मुलं जॉईन झालेली आहेत मित्रांनो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, कारण बरेचसे विद्यार्थी आहेत व्हिडिओ बघतायत पण एकशे तेवीसच लाईक आहेत, तर प्लीज लाईक करा. आपला प्रत्येक लाईक जो आहे तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता एम बी ए कसं करायचं हा एक प्रश्न आहे, पण त्याच्या अगोदर आत्ता जॉईन झालेल्या मुलांना सांगतो की दहावीचा जो निकाल आहे तो उद्या नसणार आहे. शक्यतो दहावीचा निकाल पुढच्या आठवड्यामध्ये लागेल. सत्तावीस मेला निकाल लागण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळं कारण शालेय शिक्षण मंत्र्यांनीच आपल्याला सांगितलं की सत्तावीस मेपर्यंत निकाल लागेल, त्याच्यामुळे सोमवारी निकाल लागण्याची दाट शक्यता आहे किंवा रविवारी सांगता येत नाही, कारण रविवारी सुट्टी असते, त्यामुळे कदाचित सोमवारी लागू शकतो. ठीक आहे, आदित्यचा प्रश्न आहे की एम बी ए कसा करायचा. बघ मित्रा, एम बी ए करण्यासाठी तुम्ही ग्रॅज्युएशन करा कुठल्याही फील्डमधून, आर्ट्समधून करा, कॉमर्समधून करा, सायन्समधून करा, पंधरावीपर्यंतचं शिक्षण घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही एम बी ए करू शकताय. कुठल्याही फील्डमधून तुम्ही एम बी ए करू शकताय. ओके, पेपर खूप स्ट्रिक्ट चेक झाले का? बघा मित्रांनो, पेपर जास्त पण स्ट्रिक्ट नाही, जास्त पण स्ट्रिक्ट नाही चेक केले, म्हणजे एकदम आता चेक चा चांगलेच चेक केले असतील, चांगले मार्क पडतील. आता तुम्ही कसा पेपर लिहिला त्यावरती अवलंबून आहे. सिद्धेश महाडिकचा प्रश्न आहे की ठीक आहे, प्रसन्नाचा पण प्रश्न सांगतो. प्रसन्नाचा प्रश्न आहे की दहावीचा निकाल कधी आहे ते सांगा. बघ मित्रा, दहावीचा निकाल सत्तावीस मेपर्यंत लागण्याची शक्यता आहे, अशी शक्यता स्वतः शिक्षण मंत्र्यांनी सांगितली होती. ठीक आहे, आता बघा लिंक कधी येणार. ठीक आहे, मी लिंक तुम्हाला उद्या शेअर करतो. दहावीच्या निकालाची लिंक जी आहे ती मी उद्या तुम्हाला शेअर करतो किंवा आज संध्याकाळी शेअर करतो. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, ज्यांनी चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी. सिद्धेश महाडिकचा प्रश्न आहे की फार्मसीची तयारी कशी करायची. बघ सिद्धेश, बारावीनंतर तुम्ही सीट जी नीटची परीक्षा वगैरे बारावीनंतर तुम्ही फार्मसी कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, बघा ओके, येस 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 पुढे बघा अजून कोणाचे काय बाबा प्रश्न आहेत. बी कॉम कोर्स किती वर्षाचा असतो? बघा बी कॉम जो आहे तो पाच वर्षाचा. अकरावी नंतर बघा म्हणजे अकरावी बारावी कॉमर्स, त्याच्यानंतर अकरावी बा कॉमर्सला ॲडमिशन घ्यायचं अकरावीला, मग अकरावी बारावी, त्याच्यानंतर तेरावी चौदावी पंधरावी, म्हणजे first year second year last year, असं पाच वर्ष तुमचे जातात दहावीनंतर बी कॉमचा कोर्स पूर्ण करायला. Okay, yes yes. Indian आर्मीची तयारी कशी करावी मित्रांनो? बारावीनंतर तुम्हाला देता येईल परीक्षा. ओके, त्यासाठी तुम्हाला फिजिकल तुमची हेल्थ जी आहे ती चांगली पाहिजे, ट्रे आणि त्याचबरोबर पेपरसुद्धा होतात तुमचे लेखी परीक्षा. त्या संदर्भात मी तुम्हाला वेगळी व्हिडिओ बनवेल. Okay, yes, okay. B S C ॲग्रिकल्चरमध्ये so scope आहे का? बघ मित्रा, मोहम्मदचा प्रश्न, मोहनचा प्रश्न आहे की बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये स्कोप आहे का? बघा मला काय म्हणायचं आहे, करिअर ज्यावेळेस तुम्ही निवडता त्यावेळेस कुठं स्कोप आहे ती गोष्ट इम्पॉर्टंट आहे, पण त्यापेक्षा तुम्हाला काय आवडतंय, तुम्हाला काय गोष्ट, कुठली गोष्ट आवडते, कुठल्या क्षेत्रात आवड आहे आणि कुठलं क्षेत्र तुम्हाला खूप चांगलं वाटतंय आणि कुठल्या क्षेत्रात तुमची मनापासून इच्छा आहे की बाबा मला या क्षेत्रात काम करायला खूप आवडेल, त्या क्षेत्रामध्ये जाणं गरजेचं आहे. कधी कधी एखाद्या ठिकाणी स्कोप असतो पण आपण तिथं ॲडमिशन घेतो आणि आपल्याला ती गोष्ट जमत नाही, त्या गोष्टीचा कंटाळा येतो, मग त्याच्यामुळं आपलं स्कोप असूनसुद्धा आपल्याला कुठं नोकरी मिळत नाही, कारण आपल्यात तेवढे स्किल डेव्हलप झालेले नसतात. परंतु एखाद्या ठिकाणी स्कोप नाही आहे, परंतु तुम्ही खूप टॅलेंट आहात, टॅलेंटेड आहात, त्या गोष्टीचा तुमचा खूप चांगला अभ्यास आहे, ती गोष्ट तुम्हाला खूप आवडते आणि तुम्ही चांगल्या प्रकारे ती गोष्ट करता आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं स्किल वाढतं, तुमचं नॉलेज जास्त वाढतं त्या गोष्टीच्या संदर्भात आणि तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकते, स्वतःचा एखादा बिझनेस तुम्ही तयार करू शकता पुढे गेल्यानंतर. पण स्कोप कुठं आहे हे तर बघा, पण त्याच्यापेक्षा तुमची आवड कशामध्ये आहे, तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे ते बघून तुम्ही पुढे ॲडमिशन घ्या. Okay, yes. Yes C A कसं करायचं, तुम्ही कॉमर्स फील्डमध्ये जाऊन तुम्ही सी ए करू शकताय. ठीक आहे, येस. सत्तावीस मे रोजी फिक्स लागणार आहे का? बघा मित्रांनो, निकाल सत्तावीस मे रोजी लागणार आहे का या प्रश्नाचं उत्तर देताना मला एवढं सांगावं वाट वाटेल की दोन तीन दिवसापूर्वी शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं होतं की सत्तावीस मे पर्यंत निकाल लागेल. आता आज नाही लागला, उद्या नाही लाग उद्या नाही लागणार आहे, रविवारी जर नाही लागला तर तो सत्तावीस मेला लागण्याची शक्यता खूपच दाट आहे. ठीक आहे. डिप्लोमा बेस्ट का अकरावी बारावी? बघा मित्रांनो, डायरेक्ट डिप्लोमाला ॲडमिशन घेणं किंवा अकरावी बारावीला. बघा जर तुमचं, अरे लाईट गेलेली आहे, आता माझा फक्त आवाजच येईल असं वाटतंय तुम्हाला. या ठिकाणी लाईट गेल्यामुळे जरा थोडीशी गडबड झालेली आहे. मी दिसतोय का? मी नाही दिसणार तुम्हाला लाईट गेल्यामुळे. ठीक आहे, काय हरकत नाही. आजची चर्चा मित्रांनो आपण इथंच थांबूयात, अंधार झाला आहे सगळीकडे. आपण लवकरच चर्चा करूयात. बघा कदाचित लाईट येईल आता एक मिनिटात. आपण सा एक दोन तीन म्हणूयात, एक दोन साडे माडे तीन. अरे बापरे, तीन म्हणताना बरोबर लाईट आली. बघा कसं आहे. हां, तर या ठिकाणी बघा हां, अकरावी बारावी बघा, जर तुमचं इंग्लिश चांगलं असेल, तुमचं सायन्स खूप चांगलं असेल, तुम्ही सेमी इंग्लिशला असाल आणि इंग्लिश आणि सायन्स तुमचं खूप चांगलं असेल, खरंच खूप चांगलं आहे, तर मग डायरेक्ट डिप्लोमाला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. नाही तर अकरावी बारावी करा मस्त, तुमचं फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्ससारखे विषय चांगले करून घ्या. ओके, अकरावी बारावीला, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही डिप्लोमाला घ्या. आता तुमचं तुमची कॅपॅसिटी काय आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. ओके, तुमचं नॉलेज किती आहे त्याच्यावरती. पी सी एम बी घेणे फायद्याचे आहे का? आहे ना, फायद्याचे आहे ना मित्रांनो, पी सी एम बी घेणं पण फायद्याचे आहे. Okay Rutuja, thank you so much. Okay, yes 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 yes. I A एसची तयारी कशी करायची असा एक प्रश्न आहे मित्र. बघा, I A एसची तयारी करताना बघा तुम्हाला ग्रॅज्युएशन कंप्लीट करावं लागेल पंधरावीपर्यंत, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला यू पी एस सीच्या माध्यमातून यू पी एस सीची परीक्षा द्यावी लागेल आणि तुम्ही I A S होऊ शकताय. पण पंधरावीपर्यंतचं शिक्षण कुठल्याही माध्यमातून तुम्ही घेऊ शकता, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, पण अभ्यास करावा लागतो. अभ्यास एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला करावा लागणार आहे. जरी तुम्ही पंधरावीनंतर परीक्षा देणार असाल तरी त्याची तयारी तुम्हाला अकरावीपासूनच करावी लागणार आहे. अकरावीपासून वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स तुम्हाला वापरावे लागतील. बघा किती विषय असतात कॉमर्समध्ये. बघा कॉमर्समध्ये तुमचे सहा विषय असतात. कॉमर्सला सहा, आर्ट्सला सहा, सायन्सला सहा विषय असतात. कॉमर्सला तुमचं काहीतरी, आता माझी कॉमर्स फील्ड नव्हती तरी पण बघा तुम्हाला बुक किपिंग अँड अकाउंटन्सी हा एक विषय असेल, म्हणजे बी ए अकाउंट त्याला आपण म्हणतो. एक मराठी असेल, एक इंग्लिश असेल, एक एस पी ओ सी, एखादा अर्थशास्त्रासारखा विषय असेल, हे विषय असतात. सायन्सला जर तुम्ही असाल तर सायन्सला तुम्हाला कुठले विषय असतात? Physics, chemistry, math, biology, English, Marathi असे विषय असू शकतात. एखाद्याने बायोलॉजी नाही घेतला तर बायोलॉजीला ऑप्शन जॉग्रफीसारखा विषय असतो काही ठिकाणी. ओके, आणि आर्ट्सला जर तुम्ही ॲडमिशन घेतलं तर आर्ट्सला बरेच विषय असतात. आर्ट्सला कुठले विषय असतात? आर्ट्सला तुमचा मराठी असतो, इंग्लिश असतो, काही ठिकाणी मराठीला ऑप्शन हिंदी असतो. ओके, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, अर्थशास्त्र असतो. अशा प्रकारचे विषय असतात तुम्हाला. Okay, yes. Okay, sports आणि ड्रॉइंगचे मार्क ॲड होतात का? आता ड्रॉइंगची तुमची इंटरमिजिएट, एलिमेंटरी तुम्ही कशी कुठली परीक्षा दिली त्या अनुषंगाने आहे. ओके, लॉसाठी कॉमर्स चालेल की सायन्स? ओके, लॉसाठी कॉमर्स घेतलं तरी चालेल. ओके, पण जास्त करून आर्ट्स खूप फायदेशीर ठरू शकतो तुम्हाला. Okay, yes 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 okay, yes. पुढे बघूयात आपण अजून कोणाचे काय प्रश्न आहेत बघा. Okay, yes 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 yes. कॉमर्सला किती विषय असतात झालं. ओके, तर या ठिकाणी चला आजची चर्चा जी आहे ती खूप झालेली आहे चांगल्या प्रकारे. ओके, कॉमर्समध्ये किती विषय असतात मी मगाशी सांगितले, कॉमर्समध्ये सहा विषय असतात. ओके, येस. या ठिकाणी मित्रांनो आजची चर्चा जी आहे आजची चर्चा जी आहे ती आपण इथेच थांबूयात. तर सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, चांगले प्रश्न विचारले. ओके, तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. मी उद्या पण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल, लाईव्ह येऊन तुमच्याशी चर्चा करेल. तर तोपर्यंत इथंच थांबू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर अकरावी सायन्सला ॲडमिशन घेणार असाल तर मी अकरावी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती बऱ्याचशा व्हिडिओ बनवणार आहेत. सध्या मी गणिताच्या ओके, सध्या मी गणिताच्या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत अकरावीच्या, तर त्या गणिताच्या व्हिडिओ तुम्ही बघून घेऊ शकता. ओके, आता जाता जाता पुन्हा एकदा मी अपडेट देतो दहावीच्या निकालाच्या संदर्भात. बघा मित्रांनो, बरेच मुलं काल आजपासून सकाळपासून मला मेसेज करतायत, बऱ्याच लोकांनी मेसेज केला की उद्या दहावीचा निकाल आहे काय, तर त्याचं उत्तर देताना मला सांगावंसं वाटतं की मित्रांनो उद्या दहावीचा निकाल नसेल, कारण अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची ऑफिशियल अपडेट आलेली नाही आहे. परंतु सत्तावीस मेपर्यंत दहावीचा निकाल लागेल अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली होती. या संदर्भात मी तुम्हाला सांगितलंय. ओके, तर त्या माहितीनुसार मला असं वाटतं की आता उद्या तर निकाल नसेल, परवा रविवार आहे, तर जास्तीत जास्त दाट शक्यता जी आहे ती सत्तावीस तारखेला निकाल लागण्याची आहे. पण आता जेव्हा निकाल लागेल तेव्हा लागेल, पण पुढच्या आठवड्यामध्ये निकाल लागण्याची शक्यता, पण पुढच्या आठवड्यात निकाल लागेल हे गृहीत धरून आपण पुढे जाऊयात. पण कधीतरी निकाल लागेल, त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. ठीक आहे, तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू. बाय सर्वांना, धन्यवाद मित्रांनो. जाता जाता प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय सर्वांना, धन्यवाद.